पाणी उई जाईल ते सगळं पाणी हे पाहिजे मक्की सुद्धा सगळा
मक्की घ्या या मक्की ना
अहो पाणी पाणी बयानचे रातभर पाणी
वावर मा होई हे पा
तोंडात येईल घास.
चालना, वारा चालना, तोंडात येईल का पाणी मा सापडी गया पुरा.
वाया गया
काय सांगा बाई, आन नुकसान होई. अरे अरे अरे, अवघड काम घेऊ पाय का
पाय पा
ओ जाऊ द्या जाऊ द्या पाटील, जाऊ द्या.
सत्य लाग गया.
काय करते आता ते निसर्ग
मग
पा
पुढे नाही चाललं.
शेतकरी ना फार वाईट जीवन होई गे सगळा बयान
सरकार नाही
मक्की खराब हुई
हाल घेतो या पाहिजे पाणी मा मक्की सडी चालणं रात नारा सडी चालणं राव सडी चालणं पुरं बघा.
सरकार नाही ते नाही राहणार, निसर्ग बी नाही कोणी.
नमस्कार मंडळी, DK khare Official या यूट्यूब चॅनल सगळ्यांना स्वागत छे. तुम्हाला ते माहित छे, महाराष्ट्रमा ते बराच दिवस પછી अतिवृष्टी होई राहिनी आणि शेतकरीसनं बरंच नुकसान होई राहिनं. तर आता तुमले मी आमना गावमा काय काय नुकसान व्हायचे सगळं दकाडस, तुम्ही पाय घ्या स्वतः. मंडळी, इतका जबरदस्त पाऊस होय ना दोन दिवस पशी, आजपर्यंत अशा पाऊस पाया नाही आम्ही. हे तुम्ही पाहू शकतास मंडळी, इथे प्रचंड नुकसान असे व्हायचे. सगळा पिक जमीन दोस्त शेत येरमा पाणी घुशी जायचे. बराच लोकच ना शेड उडी गयात, पत्रा उडी गयात, घर पडी गयात, घरसना पत्रा उडी गयात. हे पाय घ्या, सगळा पिक जमीन दोस्त होई गयात. इतका रातभर पाऊस होता जबरदस्त आणि वारा इतकं जोरदार होतं की खूपच वारं होतं. प्रचंड अशा पाऊस पडी राहिना मंडळी, नदी नाला तुडुंब वाई राहणार. सगळ्यात मोठा फटका शेतकरीले शे. शेतकरीनं मोठं नुकसान होई गे, त्यांना डोळासमोर उभं पीक आडवं होई गे मंडळी, प्रचंड असे नुकसान होई गे. तुम्ही पाहू शकतास व्हिडिओमा. बऱ्याच ठिकाणी विजा पण पडी राहणार मंडळी. शेजारी गोराना गावात दोन जण मयत वय घ्यात, खाल्ला टेंबाले एक जण मयत वय गे, घरने बीत पडिसन. अत्यंत वाईट अवस्था शे पाऊसमुळे. मंडळी, तुम्ही पाहू शकतास लांब लांब पर्यंत सगळा मक्की जमीन दोस्त होई जायच्यात. मक्की बाजरीना पिक सगळा जमीन दोस्त होई, इतका जबरदस्त पाऊस होता.
पाणी उई जाईल ते सगळं पाणी हे पाहिजे मक्की सुद्धा सगळा
मक्की घ्या या मक्की ना
अहो पाणी पाणी बयानचे रातभर पाणी
वावर मा होई हे पा
तोंडात येईल घास.
चालना, वारा चालना, तोंडात येईल का पाणी मा सापडी गया पुरा.
वाया गया
काय सांगा बाई, आन नुकसान होई गे. अरे अरे अरे, अवघड काम घेऊ पाय का
पाय पा
ओ जाऊ द्या जाऊ द्या पाटील, जाऊ द्या.
सत्य लाग गया.
काय करते आता ते निसर्ग
मग
पा
पुढे नाही चाललं.
शेतकरी ना फार वाईट जीवन होई गे सगळा बयान
सरकार नाही
मक्की खराब हुई
हाल घेतो या पाहिजे पाणी मा मक्की सडी चालणं रात नारा सडी चालणं राव सडी चालणं पुरं बघा.
सरकार नाही ते नाही राहणार, निसर्ग बी नाही कोणी.
आई रात नारा सडी घे. अरे तो आंबा पाय का पंधरा वर्षांना आंबा होता, आंबा बी आमना कानी घ्या. आता निमणा झाड होता त्या बी कानी घ्या. राव काय सांगा तुमच्या हाती.
अबाव नीम भी कानी हुई गया, नवा नीम होता.
अहो भाव निमची अय्यर मा पाणी घुशी गे राव, काय सांगू.
अपा इयर मा पाणी घुसी गए,
जाळ्या जुळ्या उसपटाय घ्या रातले, अवघड काम होई घ्या.
कोबी ना गड्ढा खराब हो गया, डायरेक्ट वही गया.
कोबी ना गडा रातले कोबी पाणी माजू होती, फार नुकसान होई. कोबी आठ नऊ लाख नुकसान काय सांगा तुमले.
फार हाल शे तो शेतकऱ्यांना वाईट जीवन शे काहीतरी आते भरपाई भेटायला पाहिजे अशी अपेक्षा शे.
वारं आणि पाऊस इतकं प्रचंड होता मंडळी की क्षणार्धात पीक जमीनदोस्त होई गे. दिवस रात्र मेहनत करीसन पीक उभं कये मंडळी आणि ते डोळा देखत पाणी मा आडवं पडी गये. तर शेतकरीले किती मोठं दुःख वस हे तुमले चांगल्या प्रकारे माहिती शे मंडळी, कारण तुम्ही पण शेतकरी शेत. राजाने अन्याय के आणि पाऊसने झोडपं ते न्याय कोणाकडे मागाना मंडळी. या अतिवृष्टीमुळे शेतकरीसना प्रचंड नुकसान होई गे, खूप अवस्था बिकट होई गी पिकसनी. मंडळी, शेतकरी हाव देशना पोशिंदा शे, तो देशना एक प्रकारे कणा शे. या अतिवृष्टीमुळे सगळ्यात जास्त त्रास फक्त त्यालेच वस आणि शेतकरी जीव तोडीसन मेहनत करस, पिकं उभं करस आणि ती मेहनत जर पाणी अशी वाया जात होई तर त्या शेतकरीला किती वेदना होतीस हे तुमले चांगल्या प्रकारे माहिती शे मंडळी. दिवस उजडता देवा दिदा करी अंधार, शेतकरीना जीवननी बी तुले कवळ येई कदर. मर मर मरस जगलबी पोसस तुले नाही का खबर, तरी देवा तुनाकडे तो यस वारंवार. शेतकरी राजावर अन्याय करी तुले शोभस काय हे बरं, तुले शोभस काय हे बरं. पहा मंडळी, किती नुकसान शे, पूर्ण शिवार ना शिवार बशी जायचे, सगळा पिकं भुईसपाट होई जायचे, इतकं शेतकरी प्रचंड नुकसान शे. आते देवने भगवानने एवढं नुकसान नाही करायला पाहिजे. ज्यांना हातात सत्ता शे या जगने त्यांनीच जर असे नुकसान करे तर न्याय कोणाकडे मागानं मंडळी. शेतकरी जर हवा दिलवा लागा तर न्याय कोणाकडे मागानं. हे पाही घ्या, शिवार ना शिवार पूर्ण जमीन दोस्त शे. आनंदपूर, देवपूर, जडेपात नजर जास्त सगळं पिकं जमीन दोस्त शेत. आपण शेत रामदास रघुनाथ अहिरे असना शेतमा आणि प्रचंड असे नुकसान शे इथे. जिकडे पावा तिकडे सगळा पिकं जमीन दोस्त शेत. मंडळी, कवी यशवंत दंडगव्हाळ यासनी एक कविता मला आठवणी. शेतकरी हा रोज मरतो कुणाला काय फरक पडतो, शेतकरी हा रोज मरतो कुणाला काय फरक पडतो, राब राब राबतो काबाड कष्ट करतो तरी जगाचा पोशिंदा उपाशी मरतो. हमी भाव फक्त तो मागत असतो, अनुदानाचे पाने मात्र सरकार नुसतेच तोंडाला पुसतो. शेतकरी रोज मरतो कुणाला काय फरक पडतो.
निसर्गही कसा खेळ खेळतो, कधी तो उभे पीक जाळतो, कधी ओला दुष्काळ आणतो. देवही कधी कुठे शेतकऱ्याच्या वेदना जाणतो, देवही कधी कुठे शेतकऱ्याच्या वेदना जाणतो. शेतकरी हा रोज मरतो, कुणाला काय फरक पडतो. मंडळी, आपण जाते शोभाबाई शिवाजी देवरे यासना मळामा येल शेत. इथे सगळं पिकं जमीनदोस्त शेत देवपूर शिवारात. सगळीकडे पाणीच पाणी शे मंडळी. खूप जबरदस्त पाऊस पडेल शे.
त्याच्यात तुम्ही लग्या काळ गोरा पत्रा.
वारामुळे काळूभाऊने चाळना प्रचंड नुकसान होई जायचे. पत्रा उडी गयात, चाळ वाकी गई. हे तुम्ही पाहू शकतास मंडळी. शेतकरीना जीवन आणि शेतकरीना हाल किती होतस पाऊसमुळे, वारामुळे, हे तुम्ही पाहू शकतास. मंडळी, प्रचंड पाऊस पडना शेतकरीसनं मग नुकसान वैगे, तर याबद्दल शेतकरीसनं काय म्हणणं शे, शेतकरीसनं प्रतिक्रिया काय शे, त्यासना भावना काय शे, ते आपण आता जाणी घेऊ त्यासनाकडूनच.
बोला.
काय सगळा पर्यंत सपाट या कांदा उंजावा सगळा खर्च खायचा सगळा. कापांच्या डबल नाही ट्रिपल नाही मजुरी नाही. हाल शेत सगळं हाल शेत सगळं.
सरकारने काहीतरी मदत करायला पाहिजे सांग.
अहो, काल दिसती पाणी चालू शे, रात पशी रात्रभर पाणी, सकाळी जाते जवळजवळ नऊ वाजे पावत पाणी चालू शे.
बांबळ वावर.
सगळा मकी जमीन दोस्त कर देतात. इतकं नुकसान शे की जवळजवळ जवळ नव्वद टक्का नुकसानच शे. नव्वद टक्का नुकसानमुळे सरकारने काहीतरी आपली थोडीफार भरपाई, काहीतरी मदत केली पाहिजे, असे शेतकऱ्यांना म्हणणं शे. तर यावर काहीतरी सरकारने विचार करा बुवा, कारण एकदम अवकाळी पाऊस सारखा पाऊस शे, एवढं पूर्ण पीक इसनी बी आता त्यांना सोंगणीना टाईम तरी आमले पदरात काहीच पडव नाही, मकी नाही ते नाही पण चारा सुद्धा पडू शकत नाही, अशी परिस्थिती आहे शेतकरीनी. तर सरकारने थोडाफार विचार केला पाहिजे बुवा. असे तोंडात येईल घास हीच काळी गीता अशीच म्हणता येईल ना मग ते पर्जन्यवर शे, ते काय आपला हात मानी शे. तर हा विचार करीन सरकारने काहीतरी केलं पाहिजे बुवा.
पाणी जो वावरत ना तिथे पाणी खूप येते.
आणि पहा गुडघा आहे त्याला पाणी अजून वावर माशी.
तर मग का चालणार?
नुकसान असते सगळं.
हा मका पण याला करून कणसं पण लागले नव्हते, पूर्ण जमीन दोस्त झाला आणि पूर्ण नुकसान झाले.
चारा सुद्धा कामात नाही.
म्हणजे चारा पूर्ण आता गुरांना टाकावा लागेल तो, असं आहे ते.
कामात सुद्धा नाही, चारा सुद्धा कामात नाही. काय सांगणार?
म्हणजे पूर्ण सफाट झाला. संध्याकाळी जेव्हा हवा आली होती पूर्ण सफाट झाला.
रात्रभर पाणी चालू आहे.
पूर्ण म्हणजे खर्च वाया गेला, त्याचा खर्च पूर्ण खर्च केलेला होता.
दोन.
रात्रभर पाऊस चालला होता, चालू होता, पूर्ण म्हणजे पूर्ण वाया गेलं वस्तू पीक, असं पूर्ण नुकसान झालं.
गजोळी होई दादा, काय करत रातले संध्याकाळी सहा वाजता पाणी वना वाटे नाही की एवढं सत्यानाश लय अशी अचानक पाऊस वना दादा बावनपाडा शिवारात पाऊस दखाडा असे वाटे काही येणार नाही होतो पाणी. पण वना तर वारं घे वना वारं वन तर वन पण जो मकी होता उभा तो सगळा सत्यानाश लाई देणार, सगळा भुई सपाट करता, काही राहू दिलं नाही त्यांनी. हं देवपूर बामणपाडा शिवारात वना देवपूर शिवार पूर्ण असे काढी इथं काहीच राहू दे नाही. तिथे आनंदपूर शिवार, ब्राह्मणपाडा शिवार, देवपूर शिवार सगळं सत्यानाश लायचा, काही राहू दिलं नाही. तिकडे आखत वाड हम्म काही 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 राहू नाही का काही होतं ना नव्हतं का टाका सगळं. एवढं वादळ नाही पाऊस जोरात होना ते भयानकच जबरदस्त वादळ होणं वादळ होणं ते एवढा जबरदस्त नुकसान होई आमने ते खूप अवघड होईना. सगळं कर्ज काढी शेन पीक उभं करेल होतं, काय होतं आणि काय नाही करता काय सगळा वावर सगळा सपाट होई घेत आमना टोटल शिवार ना काही राहू देईल नाही, सगळं सपाट होई गे. आता एवढा मकी एवढा जोंबन मकी होता काय राहिना सगळं भुई सपाट होई घेऊ.
बोला. वावदन होतं मोठं वावर तळ्यातून फुगाड दिला आणि नुकसान म्हणजे जोर असणार चारा चुरा सगळं काही राहू दिलं नाही. पट वल्ल चिखोल मक्यानं तार ते उभंच नाही.
अहो काल पाऊस होना आमनाकडे साडेसहा सात वाजता एवढा पाऊस होना, त्यांना बरोबर हवा बी भरपूर होती चक्रीवादळ सारखं. त्यांना मजार कांदाले भाव नाही, कसालेच भाव नाही. त्यांना नंतर चक्रीवादळ आहे, अहो मक्की शे एवढा मक्की पूर्ण धुपाडी दिला. यानावरच आमने अपेक्षा होती, पण आता मक्की नवी काही खरं नाही. पण एवढं नुकसान होईल जे की प्रत्येक शेतकरीनं, अशा कोणताच शेतकरी नाही की त्यानं नुकसान होईल नाही. शंभर टक्का पूर्ण नुकसान होईल, पूर्ण मक्की झोपी जाईल शेतात. शेतकरीने जगानं कसे यात पुन्हा निर्णय आता काय घ्यावा ना. ते शेतकरीने कांदाना रोप टाकवा ते पाणी मजार खराब होई जातस. आता काय करा ना शेतकरीने. आता मका पाय ते हाय कंडिशन मा शेत कांदाल भाव नाही, टमाटाल भाव नाही, भाव कुठल्याच गोष्टीने मग शेतकरीने जगानं कसं काय आता. हे आमना शेजारीनं आता भोपळाना प्लॉट होता पप्पूदान त्यासना पप्पूदान त्यासना या भोपळाना प्लॉटले त्यासने आता नऊ दहा लाख रुपया खर्च करीन एवढं टक्चर उभं काही रातले हवा मजार पाऊस मजार एवढं नुकसान होईना की त्यासना डायरेक्ट एवढा सात आठ लाख रुपयानं टक्चर डायरेक्ट द्राक्षाना मंडपनं सगळं झो सपाट होई जाईल. आता यानं भरपाई आता सरकार काय करीन काय नाही ते आता सरकारने, केंद्र सरकारने, राज्य सरकारने थोडं मनवर घ्यायला पाहिजे. एवढं नुकसान होईल शेतकरीच ना, अजून पंचनामाले कोणी नाही राहणार.
आई बहिणारी कनबाई करवा म्हणजे तोंडे पिकाचे नुकसान होतात. याला काही पर्याय राहत नाही. नुकसान भरपाई भेटो बा काहीतरी थोडीफार पंचनामा तरी व्हायला पाहिजे कमीत कमी.
पर्याय नाही राहत ना या गोष्टीचे. असे वाटायचे दुष्काळ बरा होता. बरं, मध्यमवर्गीय ना जायचं तसं या अशा यांना मा शेतकरी ना मध्यमवर्गीय शेतकरी ना जायचं तर घरी असे कापाले चारशे पाचशे रुपये रोजांची देणार, कर्ज काढीन सगळा कारभार चालू सर्व आणि या पीक तोंडे होणार का अशा प्रकार घडत या प्रकार मोठं नुकसान म्हणजे काय काय आहे, सगळं सपाट दीड एकर जमीन पुरी पुरी सपाट होईल.
शेतकरीचा लाल बुवा.
असे वाटत दुष्काळ बरा होता. सगळं पीक परत अशीच मागला अशीच गंमत होती यावेळी.
मागला वर्षी बी
हां, आजची बी अशीच होईल. काय एकर दीड एकर मोठं जाऊ का पंचनामा काय भेटत बी नाही ना काही अशी होईल असं ते
मागला वर्षी कितलं काय भेटणार होतं पंचनामा?
काहीच नाही भेटणार.
मंडळी, हे अशी अवस्था शे शेतकरीसनी की पिकासना प्रचंड मोठं नुकसान शे.
प्रचंड मोठं नुकसान, भयंकर मोठं नुकसान.
अवकाळीपेक्षा भयंकर पाऊस शे.
हे आता दानाभर आणि येळवणी ना अशा प्रकारे हो. काय त्याला इलाज नाही काही आता काय. आता हे फक्त दोनच लोक जातात ते भगवंताना आणि सरकारना.
हा, ते देवाचा अन्याय करायला लागा, ते न्याय कोणाकडे मागा ना?
हां, न्याय कोणाकडे मागा ना, सरकारकडे मागा ना का भगवंताकडे मागा ना.
मंडळी, निसर्ग इतका कोपना की शेतकरी राजांना प्रचंड नुकसान होय गे. आता किमान सरकारने लवकरात लवकर पंचनामा करीसन शेतकरीसले नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे, जेणेकरून शेतकरी लवकर या दुःखातून सावरला पाहिजे. एवढीच या व्हिडिओना माध्यमातून सरकारले विनंती शे. व्हिडिओ तुमले कशा वाटणार हे कमेंट करीन सांगा. तुमनाकडे बी किती नुकसान होईना हे पण कमेंट करीन सांगा. व्हिडिओले लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलले सबस्क्राईब कर द्या. धन्यवाद.